निपाणी येथे श्रीमंत सिद्धोजी राजे निपाणकर यांच्या राजवाड्यामध्ये कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर खासदार यांचे आगमन. सर्वप्रथम श्रीमंत युवराज सिद्धोजीराजे निपाणकर यांनी महाराजांचे स्वागत केले. त्यानंतर आलेले आमदार निपाणीच्या श शशिकला जोल्ले यांचे देखील स्वागत करण्यात आले. वाजत गाजत राजवाड्यामध्ये सर्व लवाळ जमा सं सकट राजवाड्यांमध्ये आणण्यात आले. श्रीमंत शाहू महाराजांनी आई तुळजाभवानीचे राजवाडा येथे दर्शन घेतले. तसेच त्यानंतर श्रीमंत रा दादाराजे निपाणकर व विजयराजे निपाणकर यांनी शाल फेटा हार घालून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व तसेच सौ आमदार शशिकला जोल्ले यांचे देखील सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळेस श्रीमंत राजकुमारी ऋतुंबराजे निपाणकर, श्रीमंत राजमाता राजलक्ष्मी राजे निपाणकर यांनी देखील श्रीमंत शाहू महाराजांचा सत्कार केला. त्यावेळेस सौ श्रीमंत राजमाता राजलक्ष्मी राजे निपाणकर यांनी देखील श्रीमंत शाहू महाराज यांचा सत्कार केला. त्यावेळेस श्री श्रीमंत सुकीर्तीराजे अश्विनी राजे राजेश्वरी राजे निपाणकर तसेच त्यांचे तंबाखू व्यापारी चंद्रकांत ताराळे, मराठा संघाचे विठ्ठल वाघमारे, माजी नगराध्यक्ष जयवंत बाटले, सुनील पाटील, राज गुंदेशा, सचिन पावले यांचा देखील सत्कार करण्यात आला. कणगलाहून आलेले धर्मराज कमते, माळ बाळू कमते, लि निलेश निलेश कमते, सचिन पावले, सुजित गायकवाड, निलेश पावले, ममदापूरचे श्रीकांत पुजारी, प्रमोद पुजारी, ओंकार पुजारी, प्रसाद पुजारी, अमोल भोसले, संजय पारळे, किरण माळी माने, बाळू पवार व तसेच मान्यवर मंडळी कार्यक्रमास उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी शिवा Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवर संपर्क करा.
वहिनी, दोन मिनिटं थांबतात काय?